राजर्षी शाहू आघाडी म्हणून लढलो आणि त्याचमुळे जिंकलो असं स्पष्ट करून आम्ही एकसंध असल्याचं जाहीर केलंय. डोंगळेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाडिकांनी आपला निशाणा सतेज पाटलांवर धरला असला तरी देखील संचालक मंडळाच्या एकीने शिकार करण्याला मर्यादा येत आहेत. चेअरमन पदावरून सुरू झालेला हा राजसत्तेचा खेळ आता पुढील काळात आणखीन रंगणार आहे. गोकुळमध्ये राजकारणाला चांगलेच उकळी फुटलेले आहे. महाडिक गटाकडून दूध संघावर महायुती सत्ता आणण्याच्या प्रयत्नातून अरुणकुमार डोंगळे यांना राजीनामा देण्यापासून परावृत्त करून सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांची कोंडी केलेली आहे. गोकुळवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचा मानस असला तरी देखील महाडिक गटाच्या सतेज पाटील हटाव मोहिमेचा हा एक भाग आहे हे आता लपून राहिलेलं नाही आहे. चेअरमन पदाचा राजीनामा नाही दिला तरी संचालक मंडळाच्या एकीने सत्तेची खुर्ची मात्र त्यांच्यासाठी अजूनही दूरच आहे. काल अरुणकुमार डोंगळे यांनी राजीनामा देणार नसल्याचं जाहीर केलं आणि कोल्हापुरात राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील येणाऱ्या निवडणुका महायुतीच्या झेंड्याखाली लढवायच्या आहेत. अशावेळी जिल्ह्यातील सर्वात मोठी यंत्रणा असणारा दूध संघ हा महायुतीच्या ताब्यात असायलाच हवा. या कारणास्तव राज्यस्तरीय नेत्यांनी मला राजीनामा देऊ नका असा आदेश दिला आहे आणि तो मी पाळणारच असं अरुणकुमार डोंगळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे. या प्रकारानंतर कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा 3 वर्षापूर्वी राज्यात झालेल्या सत्तांतराची आठवण आली असेल. राज्यात झालेल्या सत्ताबदलाचा कित्ता पुन्हा एकदा गोकुळमध्ये गिरवला जातोय असं आता वाटत आहे. अर्थात याला महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमधील लढत असं रूप दाखवलं जात असलं तरी देखील यातील महाडिक वर्सेस पाटील वादाची किनार मात्र आता स्पष्टपणे दिसत आहे. आजच्या दिवसभरात अरुणकुमार डोंगळे, धनंजय महाडिक आणि गोकुळच्या संचालक मंडळांनी प्रसारमाध्यमांना आपापल्या भूमिका स्पष्ट करून दाखवल्या आहेत. पण गोकुळवर ज्यांची सत्ता आहे ते सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी मात्र अजून देखील प्रसारमाध्यमांशी संपर्क साधलेला नाही आहे. डोंगळे चेअरमन पदाचा राजीनामा देतील असा विश्वास त्यांना अजूनही आहे, त्यामुळे त्यांनी याबाबत बोलण्याचं अजून तरी टाळलेलं आहे. पण एकंदरीत परिस्थिती पाहता डोंगळे आपल्या निर्णयावर ठाम आहेत हे स्पष्ट आहे आणि त्यांच्या या ठामपणामुळे महायुतीच्या माध्यमातून संघामध्ये पुन्हा एकदा पुनरागमन करण्यास महाडिक गट उतावीळ असला तरी देखील त्यांच्यासाठी अजूनही एक मोठा अडथळा समोर आहे आणि तो म्हणजे संचालकांचा. कारण आज सकाळी अरुणकुमार डोंगळे आणि शौमिका महाडिक यांच्या व्यतिरिक्त इतर सर्व संचालकांनी एकत्रित येत आम्ही महाविकास आघाडी किंवा महायुती म्हणून लढलो नाही तर राजर्षी शाहू आघाडी म्हणून लढलो आणि त्याचमुळे जिंकलो असं स्पष्ट करून आम्ही एकसंध असल्याचं जाहीर केले. हे सर्व त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर जाहीर केले. एवढंच नाही तर सर्वच प्रसारमाध्यमांना संचालकांच्या सहीचं पत्र देखील दिलेलं आहे आणि सर्व संचालकांची हीच एकी महायुतीच्या पर्यायाने महाडिकांच्या सत्तेला मोठा अडथळा निर्माण करणार आहे. चेअरमन पदावरून सुरू झालेला हा राजसत्तेचा खेळ आता पुढील काळात आणखीन रंगणार आहे. दूध संघाच्या निवडणुकीला अजून एक वर्षभराचा अवधी असला तरी देखील शहकाटशहाच्या राजकारणाने जिल्ह्यात वातावरण आणखीन आता तापलेलं आहे आणि ते इथून पुढे देखील तापणार आहे.
सतेज पाटील, हसन मुश्रीफ यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नसली तरी देखील पडद्याआडून सूत्र हलवायला मात्र त्यांनी सुरू केल्याचं समजते. डोंगळेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाडिकांनी आपला निशाणा सतेज पाटलांवर धरला असला तरी देखील संचालक मंडळाच्या एकीने शिकार करण्याला मर्यादा येत आहे असं चित्र साधारणतः दिसतंय. त्याचमुळे येणाऱ्या काळात डोंगळे आडून महाडिक आणि संचालकांच्या आडून सतेज आणि मुश्रीफ असा धडाकेबाज सामना रंगणार आहे. चला, आजची अपडेट एवढीच आहे. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. आपण अजूनही जर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लागलीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या प्रत्येक अपडेट्स आपल्याला तुमच्या मोबाईलवर आपोआप मिळतील. तोपर्यंत पाहत रहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.